नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक राजेश डी नवरे हे डीबी पथकासह पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमी मिळाली की दोन इसम हे अकोट ते अकोला रोडवर अकोला नाक्याच्या पुलाखाली केशरी रंगाची पल्सर मोटरसायकल घेऊन उभे असून त्यांच्याजवळ देशी कट्टा आहे. वरून सदर इसमाजवळ जाऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक खाली मॅगझिन मिळून आल्याने त्यांना विचारपूस करून त्यांनी विहिरीत टाकलेले दोन देशी कट्टे व नऊ जिवंत राऊंड विहीर एकलव्य आपत्कालीन पथकाच्या मदतीने पंचासमक्ष विहिरीतून काढून यातील आरोपी नामे अजय तुळाराम देठे, वय वर्ष अंदाजे सत्तावीस वर्ष, राहणार धोबीपुरा अकोट. आरोपी प्रफुल्ल विनायक चव्हाण, वय अंदाजे पंचवीस वर्ष, राहणार अडगाव बुजुर्ग, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला यांना मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक एकतीस चोवीस कलम तीन पंचवीस आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करून तपास घेतला. यातील दोन्ही आरोपींना दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करून त्यांचा न्यायालयाकडून दोन दिवसाचा पी सी आर मिळाला. त्यांच्याकडून गुन्ह्याच्या तपासात मास्टरमाइंड असलेला तिसरा आरोपी नामे शुभम रामेश्वर लोणकर, वय पंचवीस वर्ष, राहणार नेवरी, तालुका अकोट, जिल्हा अकोला, हल्ली मुक्काम भालेकर वस्ती, वारजे, पुणे निष्पन्न करून त्याचा उज्जैन मध्य प्रदेश येथे जाऊन शोध घेतला असता तो तेथून पसार झाला. त्यानंतर त्यास भालेकर वस्ती, वारजे, पुणे येथून ताब्यात घेऊन तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करून त्यास माननीय न्यायालय अकोट यांच्याकडे हजर केले असता त्याचा तीन दिवस पी सी आर मिळाला होता. तपासादरम्यान आरोपी शुभम लोणकर याचे मोबाईलवरून गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई सारख्या दिसणाऱ्या व्यक्तीसोबत व्हिडिओ कॉल, त्याचा भाऊ अनमोल बिश्नोई याच्यासोबत ऑडिओ कॉल तसेच इंटरनॅशनल नंबरवरून कॉल केल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. अशी माहिती आज दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दुपारी बारा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी दिली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
जानेवारीला अकोट येथे दोन फायर आर्म्स तसेच नऊ राऊंड्स जप्त करण्यात आले होते. या तपासात सुरुवातीला अ, दोन आरोपी हे अटक करण्यात आले आणि त्याच्यानंतर पुढची तपासमध्ये असा दिसून आला की पुण्याच्या एक आरोपी अ, यांनी ते सगळं ऑपरेशन गाईड केला होता आणि एक एक मिडलमॅन मार्फत अकोटला डिलिव्हरी देण्यात आली होती. अ, पुण्याच्या आरोपीला एकोणतीस जानेवारीला ताब्यात अ, घेण्यात आ- आला होता. याची पुढची तांत्रिक तपासणीमध्ये असा दिसून आला की ह्या आरोपींनी तथाकथित अ, लॉरेन्स बिश्नोई सोबत दोन वेळी व्हिडिओ कॉल केलेले आहे. तसेच याचा तथाकथित भाऊ अनमोल बिश्नोई सोबत पण एक ऑडिओ कॉल तसेच एक आणखी इंटरनॅशनल नंबरवरून ऑडिओ कॉल्स आहे. अ, पुढची तपास अकोट सिटी तसेच एल सी मार्फत होत आहे आणि आम्ही सर्व रीतीने सर्व अँगलने तपास पुढची करत आहेत. इन्व्हेस्टिगेशनमध्ये अ, नक्की समजणार आहे की काय उद्देश होता.